सकाळ झाली, कामाचा धबडगा सुरू झाला. आज डब्याला मेथीची भाजी करायची ठरली. मेथीच्या भाजीत मी सुरुवातीला कढईत तेल टाकून लसूण आणि मिरची व्यवस्थित तळून घेतली सोनेरी होऊपर्यंत. त्यानंतर त्याच्यात थोडीशी हळद टाकली, किंचित अगदी, आणि प्रमाणात मीठ टाकलं, कारण की भाजी सुरुवातीला जास्त दिसते आणि नंतर मग ती शिजल्यानंतर परतल्यानंतर एकदम कमी होऊन जाते. तर बेताचं मीठ टाकायचं. भरपूर लसणावर केलेली मेथीची भाजी मस्त लागते. भाजीबरोबर जर भाकरी असेल तर अजून मस्त मज्जा येते. नंतर थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकला. झाल्यावर पोळ्या उरकून घेतल्या. तर नाश्त्यासाठी स्प्राउट्सची भेळ केली. आजचे स्प्राउट्स होते हिरव्या मुगाचे. असा कांदा, मिरची, कोथिंबीर, लिंबू. नाश्त्याला पनीरचा पराठा करायचा ठरलं. पनीरमध्ये चिरलेला कांदा, कोथिंबीर, मिरची, थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट आणि मीठ सगळं एकत्र करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पनीरचा पराठा मला खूप आवडतो. घरच्या लोण्याबरोबर किंवा तुमच्याकडे जर बटर असेल तर बटरबरोबर एकदम मस्त होतो. जे लोक भाजी खात नाहीत ते पराठा एकदम आवडीने खातात. आता माझे मिस्टर मुळ्याची भाजी नाही खाणार, पण मुळ्याचा पराठा आम्हाला अतिशय आवडतो. कोबीची भाजी एवढी आवडीने जरी खाल्ली नाही गेली तरी कोबीचा पराठा आवडतो. काही लोक बटाटा खात नाही, पण बटाट्याचा पराठाही आवडतो. नंतर बटाटा वड्यामध्ये बटाटा आवडतो, समोसा आवडतो. असा होता आजचा नाश्ता, हाय प्रोटीन आणि हाय फायबर असलेला. नंतर संध्याकाळी आम्ही थोडंसं बाहेर फिरायला गेलो. सगळ्यांना तर माहितीच आहे आम्हाला फिरायला किती आवडतं. बघा काय तो आनंद, उड्या मारायच्या नुसत्या. त्यानंतर शेवपुरी दहीपुरी खाण्याचा मोह झाला. तिथेच गाडी होती जवळ, मग मस्तपैकी मी माझ्यासाठी दहीपुरी मागवली. सगळ्यांनी रगडा घेतला. भाऊंनी पैज लावली की एका घासामध्ये अख्खी पुरी खाऊन दाखव, आणि बघा मी पैज जिंकलेली आहे. असा गेला आजचा दिवस.